नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, 1.12 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीला मिळणार वाढीव पगार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. ती जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीपूर्वी पगारात वाढ होण्याची घोषणा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून काहीसा दिलासा मिळेल. अर्थ मंत्रालयाच्या सूत्रांकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची घोषणा केली जाऊ शकते. अनेक वर्षांपासून वाढीची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यात येणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी त्यांचे मूळ किमान वेतन हे 26,000 रुपये असावे अशी मागणी अनेक दिवसांपासून करत आहेत. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आला होता. मात्र त्यावेळी सरकारने त्यावर ठोस कारवाई केली नव्हती. पण येत्या दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून पगारात वाढ केल्याची घोषणा केली जाऊ शकते. पगारात किती वाढ होऊ शकते पहा मित्रांनो. मीडिया रिपोर्ट्सनुसार येत्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 20 ते 35% वाढ होऊ शकते. म्हणजेच लेवल 1चा पगार सुमारे 34,560 रुपयापर्यंत पोहोचू शकतो, तर लेवल 18चा पगार 4.8 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ मोठा दिलासा देऊ शकते. आठव्या वेतन आयोगाची निर्मिती पहा मित्रांनो. भारतात आतापर्यंत सातवे वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. त्यापैकी पहिला वेतन आयोग 1946 मध्ये स्थापन करण्यात आला होता. सर्वात अलीकडील म्हणजे सातव्या वेतन आयोग 28 फेब्रुवारी 2014 रोजी स्थापन करण्यात आला होता. आता आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू झाली असून त्याच्या फाईल्स तयार केल्या जात आहेत. देशातील सुमारे 1.12 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या आयोगाचा थेट फायदा होणार आहे. या वाढीबाबत सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल अशी बातमी समोर आली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.